Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
कोतवाली पोलिसांच्या हातावर तुरी देऊन फरार झालेला आरोपी अखेर ताब्यात. काटवण खंडोबा परिसरातील एका महिला वकिलाच्या घरात घुसून त्यांना मारहाण करत ऐवज लुटणाऱ्या व पकडल्यानंतर जिल्हा रुग्णालयातून पसार झालेल्या सराईत गुन्हेगाराला कोतवाली पोलिसांनी कल्याणमधील विठ्ठलवाडी भागातून अखेर ताब्यात घेतलंय. किरण बबन कोळपे, राहणार विळद, तालुका नगर असे त्याचे नाव आहे. किरण कोळपे विरोधात दोन हजार तेवीसमध्ये राहुरी पोलीस ठाण्यात दरोड्याचा गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्यात त्याला मोक्का लावण्यात आला होता. त्या गुन्ह्याचे वकीलपत्र ॲडव्होकेट नाजमीन वजीर बागवान, वय वर्ष बत्तीस यांच्याकडे होते. त्याला या गुन्ह्यात अटक झाली होती, तर नंतर जामीन मिळाला होता. दरम्यान गुरुवार दिनांक आठ ऑगस्ट रोजी दुपारी साडेचारच्या सुमारास ॲडव्होकेट बागवान त्यांच्या घरी जात असताना किरण तेथे आला. त्याने अनधिकाराने घरात प्रवेश करून ॲडव्होकेट बागवान यांचा बळजबरीने हात पिरगाळून दुखापत केली, तर घरातील कपाटाची उचकापाचक करून एक लाख ब्याण्णव हजार सातशे रुपयांचा ऐवज चोरून नेला होता. या संदर्भात ॲडव्होकेट बागवान यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्यात त्याला कोतवाली पोलिसांनी शुक्रवार दिनांक नऊ ऑगस्ट रोजी अटक करून वैद्यकीय तपासणीसाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात नेले असता तेथून तो पसार झाला होता. तो पत्रकार चौकाकडे पळत असताना कोतवाली पोलिसांनी त्याचा पाठलाग केला, मात्र तो मिळून न आल्याने त्याच्या विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रवीण पाटील, गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार योगेश भिंगारदिवे, अभय कदम, अमोल गाडे, विशाल दळवी, दक्षिण मोबाईल सेलचे राहुल गुड्डू यांचे पथक त्याचा शोध घेत होते. तांत्रिक तपास आणि गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीवरून कोळपे हा कल्याण येथे असल्याचे माहिती पोलिसांना मिळाली होती. त्याला कल्याणमधील विठ्ठलवाडी भागातून रविवारी ताब्यात घेण्यात आले. त्याला ॲडव्होकेट बागवान यांनी दाखल केलेल्या गुन्ह्यात अटक केली जाणार असल्याचे पोलिसांनी सांगितले. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.